तो अचानक मित्राचा फोन आला. संध्याकाळी घरीच होतो, अचानक मित्राचा फोन आला, जेवायला बाहेर जायचंय आपल्याला, नाही म्हणू नको म्हणाला. फोन ठेवून गेलो किचन जवळ, बायकोला सांगावं म्हटलं हा प्रकार. फोन ठेवून गेलो किचन जवळ, बायकोला सांगावं म्हटलं हा प्रकार. पाहतोय तर काय आत सगळा स्वयंपाकच होता तयार. मी आत डोकावलेलं मागे वळून तिनं पाहिलं. मी आत डोकावलेलं मागे वळून तिनं पाहिलं, तुम्ही चक्क आज इथे किचन मध्ये काय काम काढलं? धाडस करून मी बोललो, धाडस करून मी बोललो, जेवायला बाहेर जायचंय मला. हे शब्द कानी पडताच तिनंही पदर खोचला कमरेला. तुम्हाला कळत नाही का सांगायचं सहा वाजायच्या आत? तुम्हाला कळत नाही का सांगायचं सहा वाजायच्या आत तयार केलेला स्वयंपाक काय फेकून देऊ उकिरड्यात? पुढचं काही ऐकण्याच्या आत आवरून घरातून मी सटकलो. पुढचं काही ऐकण्याच्या आत आवरून घरातून मी सटकलो. पार्टीचं ठिकाण माहीत होतं, सरळ तिथंच जाऊन धडकलो. जमली होती मैफिल मित्रांची, मेजवानीचा बेतही होता खास. जमली होती मैफिल मित्रांची, मेजवानीचा बेतही होता खास. डोळ्यासमोर मात्र बायकोचा चेहरा दिसत होता घेताना प्रत्येक घास. रात्री यायला झाला उशीर, बायकोनच दार उघडलं. रात्री यायला झाला उशीर, बायकोनच दार उघडलं. मनात होती भीती माझ्या, म्हणलं आता गणित बिघडलं. नुसतीच होती पाहत माझ्याकडे, डोळे मोठे करून रागाने. नुसतीच होती पाहत माझ्याकडे, डोळे मोठे करून रागाने. मीही मान खाली घालून निसटलो तिथून आरामाने. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी कामावर जायची मला घाई. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी कामावर जायची मला घाई. आवरून निघेपर्यंत ऑफिसला एक शब्द मात्र बोलली नाही कशी. ऑफिसवरून येताना घरी दुकानातून आणली सुंदर साडी. ऑफिसमधून येताना घरी दुकानातून आणली सुंदर साडी. योग्य वेळ साधून धरली समोर तिच्या, मग आली की रुळावर गाडी. हळूहळू मावळला राग तिचा, माझी युक्ती नामी ठरली. हळूहळू मावळला राग तिचा, माझी युक्ती नामी ठरली. मित्राची पार्टी मात्र मला दोन हजारात पडली. मित्राची पार्टी मात्र मला दोन हजारात पडली. धन्यवाद. आपल्या.